नमस्कार, तर जाणून घेऊया कांदा मार्केटचे बाजारभाव. त्याचप्रमाणे जर बघितलं तर कापूस बाजारभाव, त्याचप्रमाणे शेवगा बाजारभाव, तूर बाजारभाव बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. सध्या जर बघितलं तर जे या ठिकाणी कांद्याचे मार्केटचे बाजारभाव बघा, राहुरीमध्ये आज सरासरी 1000 रुपये तर जास्तीत जास्त 1900 रुपये मार्केटचे बाजारभाव पाहायला मिळत आहे दिनांक 4 तारखेला. समुद्रपूरमध्ये बघा, कापूस बाजारभाव जर बघितलं तर समुद्रपूरमध्ये सरासरी 7450 तर जास्तीत जास्त 7700 रुपये मार्केट समुद्रपूरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर शेवगा बाजारभाव बघा तुम्ही, छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी 19,000 रुपये तर जास्तीत जास्त 28,000 रुपये प्रति क्विंटल मार्केट जे आहे संभाजीनगरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे या ठिकाणी आपण तूर मार्केटचे बाजारभाव तुम्ही बघू शकतात. पैठणमध्ये जर बघितलं तर सरासरी 6400 तर जास्तीत जास्त 6800 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामध्ये बघितलं तर जे शेवग्याच्या बाजारभावाने विक्रम मोडलेले आहे. मोठ्या प्रमाणात बाजारभाव शेवग्याचे उसळलेले आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व.